मंडळी नमस्कार. तुम्हाला माझ्या हातामध्ये हे सुंदर असं कबूतर दिसतंय. कबुतराचे अनेक वेगवेगळे रंग असतात आणि कबूतर जे आहेत त्याच्यामध्ये दोन मुख्य प्रकार आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना, म्हणजे शहरामध्ये राहतात त्यापैकी बऱ्याच जणांना पारवे माहिती असतील किंवा कबूतर माहिती असतील, जे आता स्क्रीनवरती दिसत आहेत, जे साधारणपणे डार्क निळे किंवा असे ग्रे रंगाचे ते असतात. ती कबुतरं आणि ही सुद्धा कबुतरं, त्यांना डोव्ह आणि पिजन असे दोन त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. पण ही सगळी कबुतरं ह्याच प्रकारामध्ये मोडतात. आणि कबूतर हा एक खूप सुंदर असा पाळता येणारा पक्षी आहे. पाळता येणारा पक्षी म्हणजे काय? बऱ्याच ज्या गोष्टी म्हणजे तुम्हाला मी जे सांगितलं, जे तुम्ही शहरांमध्ये बघता जो ग्रे रंगाचा असतो, ते कबूतर आपण पाळू शकत नाही, कारण ते तसं बघायला गेलं ते लॉनी प्रोटेक्टेड असतं. ते फॉरेस्टचा जो लॉ आहे त्याच्यामध्ये ते प्रोटेक्टेड असं स्पीशीज आहे. पण ही जी रंगीत असलेली म्हणजे जी थोडी संकरित कबूतर आहेत ती डेफिनेटली माणसं म्हणजे तुमच्या आमच्यासारखे लोक पाळू शकतात. गेले काही व्हिडिओ मी जे पोस्ट केले की आपण कशा प्रकारे ही जी सगळी पाठीमागे तुम्हाला कबूतर दिसत आहेत ते आपण कशा प्रकारे इकडे शिफ्ट केली, तर अनेक लोकांच्या निगेटिव्ह कॉमेंट्स आल्या ज्याच्यावरती लोक म्हणत होते की कबूतर हा अत्यंत घाणेरडा पक्षी आहे, त्याला पाळायला नाही पाहिजे, त्याच्याने दम्यासारखे वेगवेगळे आजार होतात, श्वसनाचे आजार होतात, फंगल आजार होतात. तर येस, ह्या सगळ्या गोष्टी काही अर्थी डेफिनेटली खऱ्या आहेत, खोट्या आहेत असं मी नाही म्हणत नाही आहे. पण मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की जसे आपल्या घरामध्ये कुत्रा असतो, मांजर असतं, थोडं पुढे गेल्यानंतर लोक ससे पाळतात, गिनीपिग पाळतात किंवा इतर वेगवेगळे पक्षी प्राणी जे काय वेगवेगळे त्यांच्या घरामध्ये पोपट पाळतात वेगवेगळ्या जातीचे, कासवं पाळतात किंवा इतर जे कोणते वेगवेगळे प्राणी जे काय आपल्या घरामध्ये जे पाळीव प्राणी जे पाळतात, तशाच प्रकारचा हा पाळीव प्राणी आणि त्या पाळीव प्राण्यांमध्ये सुद्धा तेवढे किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असे भयंकर डिसिजेस त्यांच्यामध्ये असतात. त्याच्या कम्पॅरेटिव्हली ह्या शहा हे जी आपली जी कबुतरं आहेत ह्या कबुतरांमध्ये असे कोणत्याही प्रकारचे डिसिजेस होत नाहीत जे माणसाला मोठ्या प्रमाणात अफेक्ट करू शकतात. आणि जर का असा कधी एखादा कोणचा श्वसनाचा किंवा इतर कोणचा जर का विकार झाला तो तो अत्यंत रेअर असतो, अत्यंत म्हणजे अत्यंतच रेअर असतो. ह्या गोष्टीला काहीही बेस नाही की ह्याच्यामुळे श्वसनाचे विकार होतात. ही फक्त नवीन आलेली एक वेस्टर्नाइज फॅड आहे. ज्या प्रकारे तुम्ही वेस्टर्न मूव्हीजमध्ये पाहिले असतील की उंदराला हे लोक एवढे घाबरतात किंवा उंदरास हे उंदीर म्हणजे काहीतरी जगातलं, उंदीर म्हणजे रेबीज, उंदीर म्हणजे काहीतरी फार मोठी गोष्ट. हजारो लाखो वर्ष आपण माणूस ह्या उंदराच्या बरोबरीने चालत आलेले आहोत. असं असतं तर माणूस एक्सटिंक्ट व्हायला पाहिजे होता, असं काहीच होत नाही. सो मंडळी, मला तुम्हाला सांगायचं की सगळ्यात डेंजरस आणि तसं बघायला गेलं तर सगळ्यात घाणेरडा पक्षीच्या विषयी जर का आपल्याला आज बोलायचं असेल तर आपण, तुम्ही, आम्ही जे कोणी मांसाहारी लोक आहेत ते जे चिकन जे तुम्ही खाता, इथे खाता, रेस्टॉरंटमध्ये खाता किंवा कुठे खाता, ते रेस्टॉरंटमध्ये खाणारं जे चिकन आहे हे चिकन किती कोणत्या परिस्थितीमध्ये आलेलं असते तुम्हाला माहिती आहे का? त्याला किती केमिकल्स असतात किंवा किती वेगवेगळ्या गोष्टी त्या चिकनमध्ये असतात ते तुम्हाला माहिती आहे का?
ते चिकन डेफिनेटली हे अत्यंत घाणेरड्या पक्ष्यांपैकी एक आहे, कारण की ते माणसाने वाढवलेलं असतं. हे चिकन म्हणजे जे आपण गावठी कोंबड्या बघतो, ज्या सगुणाबागेमध्ये तुम्ही कधी आल्यावरती तुम्हाला मोठ्या प्रमाणात आपल्याकडे अडीचशे तीनशे गावठी कोंबड्या आहेत, किंवा तुम्ही कोणत्याही ग्रामीण भागामध्ये गेल्यावर खूप सुंदर सुंदर असे तुम्हाला गावठी कोंबड्या दिसतात. तर ह्या सगळ्या ज्या गावठी कोंबड्या आहेत त्या काय एवढ्या घाणेरड्या नसतात. पण जर का तुम्ही ब्रॉयलर कोंबडी किंवा इतर जर का कोणत्या तुम्ही जर का पोल्ट्रीमध्ये जर का तुम्ही बघितलं तर डेफिनेटली त्यांना ज्या प्रकारे वागवलं जातं, कशा प्रकारे त्यांना इंजेक्ट केलं जातं ते तुम्ही बघाल तर तुम्हाला कदाचित तुम्ही काय खाता याच्यावरती तुम्हाला विचार करायला लागेल. सो मंडळी, मला तुम्हाला असं सांगायचं आहे की उगाच कोणत्याही गोष्टीसाठी जो प्रोपोगँडा ज्याला म्हणतात, एखादी व्यक्ती चांगली आहे तर मीडिया त्याला चांगलं चांगलं म्हणत जातो, एखादी व्यक्ती वाईट आहे तर वाईट वाईट म्हणत जातो, किंवा एखादा प्राणी वाईट वाईट म्हणजे आपण उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांचे शत्रू जे आहेत काही काही, मी शेतकरी आहे, मी तुम्हाला सांगू शकतो, आपण कोकणातले आहोत किंवा इव्हन देशावरती महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांचे खूप मोठे शत्रू आहेत, वानरं किंवा माकडं तुम्हाला माहिती असतील तर खूप मोठा शत्रू आहे. त्यांना आपण एक देवाचं स्थान दिलेलं आहे आपल्या धर्मानुसार आणि त्याला फॉरेस्टने प्रोटेक्ट केलेलं आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. पण तुम्ही इमॅजिन करा, जर का दहा पंधरा वानरांचा कळप जर का सगुणाबागेमध्ये आला तर आपल्याला जेवढं आपले काय जे काय आंबे, चिक्कू, पेरू आपल्याला जे काय मिळणार ते सगळे नामशेष होऊन जातील. त्याचबरोबर हरणं, हरणांचे कळप जे आहेत ती शेताच्या शेतं संपत जातात. नीलगाई, नीलगाय हा काय गाईचा प्रकार नाही आहे, हा एक हरणाचा प्रकार आहे, पण त्याला गाय हे म्हणल्यामुळे नीलगाय ही जी आहे, ह्या नीलगाई हजारो कोटी रुपयांचं महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नुकसान करत असतात. मोर, तुमच्यापैकी अनेक लोकांना मोर माहिती असेल, जे इंद्राचं वाहन आहे आपल्या ह्याच्यानुसार. मोर खूप सुंदर तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल, खूप तुम्हाला चांगला वाटत, पण मोरामध्ये सुद्धा तेच गोष्टी आहेत जे ह्या कबुतरामध्ये आहेत. मोरावरती सुद्धा वेगवेगळ्या खूप मोठ्या प्रमाणात तो घाण करू शकतो. मोर हा शेतीसाठी अत्यंत अपायकारक, अत्यंत वाईट आहे. तुम्ही एखादी गोष्ट पेरत जाता, मोर मागणं चालत येतात आणि पटापट पटापट वाकरून संपवून टाकतात. हे डोळ्यासमोर होतं आणि आपण त्याला काही करू शकत नाही. सो मला तुम्हाला को हे म्हणायचं आहे की कोणत्याही गोष्टींना शत्रू आणि कोणत्याही गोष्टींना मित्र असं एवढं पटकन मानू नका. आपल्या घरात कुत्रे, ससे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त डेंजरस असे डिसिजेस आपल्या घरामध्ये आणू शकतात. सो तुम्ही असं समजू नका, पण म्हणून काय आपण घाबरतो का? असं घाबरण्याची काही गरज नाही आहे. कबुतरं जे आहेत ती खूप सुंदर पक्ष्यांपैकी आहेत. कबुतरांची खूप वैशिष्ट्ये आहेत. एक अठराव्या शतकापर्यंत कबुतरं हे एक रॉयल्टी मानलं जायचं. कबुतरं जे राजे महाराजे वगैरे लोकं असायचे, हे लोकं किंवा नवाब वगैरे जे लोकं असायचे, तुम्हाला माहिती आहे की आपल्या भारतावरती मुघलांचं राज्य आहे, ही जे मुघल लोकं जे होते ते सर्व लोकं एक रॉयल्टी म्हणून कबुतरांना पाळायचे. इव्हन वेस्टर्न वर्ल्डमध्ये सुद्धा रॉयल्टी म्हणून कबुतरांना पाळायचे. कबुतरं जे आहे तो एक खूप विशेष पक्षी आहे. अजूनही कबुतराचं खूप मोठी वेगवेगळी अशी जी काही गुपितं आहेत जी अजूनही सायंटिस्टना समजलेली नाही आहे. कबूतर जे आहे हे one of the fastest bird आहे. कबूतर हे आत्तापर्यंत पंच्याण्णव मैल म्हणजे साधारणपणे एकशे साठ ते एकशे सत्तर किलोमीटर प्रति तास ह्या वेगाने, म्हणजे आपली गाडीसुद्धा ह्या वेगाने कधी जात नाही, एवढ्या वेगाने कबूतर पळू शकतात.
त्याच्यानंतर कबूतर जे आहे ते एका दिवसामध्ये पाचशे ते सहाशे मैल म्हणजे एक साधारणपणे सात आठशे किलोमीटर एवढं अंतर कबूतर एका दिवसामध्ये पार करू शकतं. कबुतराला आपण जेव्हा एकदा सोडतो तेव्हा कबूतर जे असतं ते त्याची तुम्ही जर का पाहिलं असेल अगोदरच्या मूव्हीजमध्ये किंवा वेगवेगळ्या याच्यामध्ये की कबुतराच्या पायाला असं एक विशेष प्रकारची चिठ्ठी वगैरे बांधायची आणि मग ती चिठ्ठी घेऊन कबूतर परत त्या पर्टिक्युलर ठिकाणी येतो. सो कबुतराची ही जी क्वालिटी आहे ह्या क्वालिटीमुळे अनेकशे वर्ष किंवा हजारो वर्ष हजारो वर्ष म्हणजे कबुतरांचा माणसांशी संबंध किंवा त्यांना डोमेस्टिकेट करणं हे जे आहे ते अगदी पाच ते सहा हजार वर्षापासून चालत आलेली गोष्ट आहे. आणि कबुतरांचा उपयोग मेसेज देण्यासाठी हा जो होतो हा गेल्या तेवढ्या पाच सहा हजार वर्ष, आत्ता आपल्याकडे मोबाईल्स आहेत किंवा वेगवेगळ्या कट्टकडकट्ट जे मशीन आहे, तारायंत्र जे आपण ज्याला म्हणतो, कट्टकडकट्ट ज्याला मराठीमध्ये म्हणतात, तर हे मशीन येण्याच्या अगोदरपर्यंत सर्वत्र कबुतराचा वापर केला जायचा, जे अगदी एकोणीसशे वीस पंधरा वीस सालापर्यंत खूप मोठ्या प्रमाणापर्यंत, म्हणजे एक शंभर वर्ष पण झालेली नसतील अजून की त्याच्या अगोदरपर्यंत महत्त्वाच्या कम्युनिकेशनसाठी, म्हणजे तो प्रेम प्रेयसी प्रियकर तरी असू देत किंवा ते दोन युद्ध करणारी लोकं असू देत, एखादा शिपाई असू दे जी गुप्त माहिती समोरच्याला देतोय, तर ही जी सगळी वेगवेगळी जी गोष्ट आहे ही कबुतरं आत्तापर्यंत म्हणजे हजारो वर्ष माणसांसाठी करत आलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आणि आम्ही जे आज आपण जिवंत आहोत, जे आज आपण आपलं जेवतोय किंवा आपलं जे काय पुढे पिढी वाढवतोय, आपलं डेफिनेटली प्रत्येकाचं आयुष्य हे त्या कबुतराला कधी ना कधीतरी आपण डिवोट करतो, हे तुम्ही सगळ्यांनी नीट लक्षात घ्या. त्याचं कारण हे आहे की कबुतरं जे आहेत ते कबुतरं ही मेसेज देण्याचं काम करतात आणि ते किती लांबपर्यंत करतात तर साधारणपणे पंधराशे ते सोळाशे किलोमीटरपर्यंत. पंधराशे ते सोळाशे किलोमीटर म्हणजे आज आम्ही आता इकडे कर्जत तालुक्यामध्ये आहोत, तर इकडनं जर का विचार करायला गेला तर साधारण गोवा इकडनं सहाशे किलोमीटर आहे. तर असं इमॅजिन करा की गोव्याचे दोन पट अंतर जाऊन सुद्धा हे जे कबूतर आहे, हे कबूतर मी जर का आता पकडलं एका पिशवीमध्ये टाकलं आणि कारमध्ये जाऊन गोव्यामध्ये जाऊन जर काय कबूतर मी सोडलं तर ते कबूतर परत डेफिनेटली नव्याण्णव टक्के वेळा परत ह्या सगुणाबागेपर्यंत विदाऊट एनी नॅव्हिगेशन इकडे येऊ शकेल. ती जी काय कबुतराची जी ॲबिलिटी आहे ही अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. ह्या ॲबिलिटीसाठी इव्हन आज सुद्धा म्हणजे ड्रगवाली लोक किंवा गुप्तहेर यंत्रणा आज सुद्धा कबुतरांचा वापर हा संदेश देण्यासाठी आज तागायत करत आहेत. तुम्ही हे सगळ्यांनी नीट लक्षात घ्या, कबुतरं हे कशा प्रकारे करू शकतात. तर कबुतराची ही जी ॲबिलिटी जी आहे ही कबुतराची ॲबिलिटी दोन तीन गोष्टींमधनं त्याला मिळते. अजूनही त्याचं एक्झॅक्ट उत्तर मिळालेलं नाही आहे, पण त्याचं एक सगळ्यात महत्त्वाची ॲबिलिटी जी आहे ती त्याच्या चोचेमध्ये हे मॅग्नेटिक गुणधर्म असतात आणि त्याच्या चोचेमध्ये मॅग्नेटिक गुणधर्म असल्यामुळे त्याला अर्थचे जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते त्याला समजू शकतं. इथे असणारी आपल्याला असं काही मॅग्नेटिझम आपल्या शरीरात नसल्यामुळे किंवा आपल्याला डोळे किंवा आपण कदाचित असेल पण आपल्याला माहीत नाही, पण ह्या मॅग्नेटिझममुळे तो वरती उडत असताना त्याला ते समजू शकतं. दुसरं, त्याची वास वास घेण्याची जी क्षमता आहे ही अत्यंत चांगली आहे. हा खूप चांगला वास घेऊ शकतो एखाद्या गोष्टीचा. त्याचबरोबर त्याला सूर्य आणि चंद्र, तारे ह्यांच्यामधनं सुद्धा नॅव्हिगेट करता येऊ शकतं अशी एक मान्यता आहे. सो कबूतर हे अत्यंत असं एक प्रकारे मिस्टिरियस असं क्रीचर आहे, ज्याला ही ॲबिलिटी कशी मिळू शकते ह्याचं कोणी सांगू शकत नाही. मला वाटतं इथून केरळपर्यंत मी समजा इमॅजिन करा, मी इकडनं केरळला गेलो आणि केरळला जाऊन एक कबूतर सोडलं तर ते कबूतर एक ते दीड दिवसामध्ये इथे परत येईल ह्या सगुणा बागेमध्ये. कुठलीही कशाचीही जी पी एस कशाची मदत न घेता ते कुठे इकडे कर्नाटक फिरनाटक इतर कुठच्याही राज्यात जाणार स्ट्रेट इथे सगुणा बागेमध्ये येईल. आणि हे जे तुम्हाला पाहिजे असेल तर आपण कधीतरी हा प्रयोग कर्जतपर्यंत जाऊन करू शकतो आणि आपण ते दाखवू शकतो. ह्या गोष्टी इव्हन तुम्ही सुद्धा तुमच्या सगळ्या लहान मुलांना वगैरे सांगायला पाहिजेत. सो आपण सगळेच जण आपल्या आयुष्यामधलं एक मोठं ऋण ह्या पक्षाला देतो. असे अनेक पक्षी, असे अनेक प्राणी जे आपल्या आजूबाजूला असतात त्या सगळ्यांचं ऋण आपण फेडतो मंडळी. आपण फेडाणं गरजेचं आहे मंडळी. असा कुठचाही प्रोपोगंडा म्हणजे ह्यांना फ्लाइंग रॅट्स असं सुद्धा म्हणतात, ह्या वेस्टर्न संकल्पना आहेत, त्यांना कशामुळे वाईट मानायला कधीपासून सुरुवात केली हे मला माहिती नाही, पण कबुतरांचा उपयोग हा आपण अनेक हजारो वर्ष करत आलेलो आहोत आणि ते आपला भाग आहे. असा कुठचाही जीव, इव्हन मी आणि माझ्यासमोर एखादा जर का माणूस असेल तर त्या माणसामधनं सुद्धा मला कोणते तरी बॅक्टेरिया, व्हायरस, फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. हा तर प्राणी आहे, तर त्याच्यामधनं का नको व्हायला? आपल्या घरामध्ये जेव्हा आपण गावामध्ये राहतो तेव्हा आपल्याकडे मांजर, कुत्रे, बदकं असे कितीतरी प्राणी असतात. ह्याचा अर्थ आपण ते घेऊन झोपायचं का? तर नाही, त्याचा अर्थ तसा होत नाही. पण ह्याचा अर्थ उगाच नको त्या इन्फॉर्मेशनला आपण पुढे जाणं अत्यंत लवकरात लवकर थांबायला पाहिजे. अशाच प्रकारे आपल्या इकडे उंदरांना, उंदीर म्हणजे काहीतरी फार भयंकर विचित्र गोष्ट, उंदीर म्हटलं की पळायचं, ही वेस्टर्न संकल्पना आहे मंडळी. हे अजिबात लक्षात घेण्याची गरज. उंदीर आपल्या इकडे असणारं अन्न खातात, येस, लाखो करोडो रुपयाचं नुकसान करतात, येस, पण म्हणून ते काय, तो काय येऊन आपल्याला चावत नाही किंवा असं काहीच होत नाही. असे आपल्याला त्रास देणारे, जसं मी तुम्हाला म्हणलं तसे अनेक वेगवेगळे प्राणी पक्षी आहेत. म्हणून काय आपण ह्या लक्षण आपण उद्यापासून त्यांना बॅन करून टाकायचं का किंवा असं हे करून टाकायचं, अत्यंत चुकीची कल्पना आहे मंडळी. माझी इच्छा अशी आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना ही संकल्पना समजू दे की कबूतर ही अजिबात घाण नाहीये. कबुतरांची जी विष्ठा आहे तुम्हाला जी दिसते, सर्वसाधारण कोंबड्या वगैरे असतात त्या सुद्धा तशीच विष्ठा करतात, किंवा आतमध्ये तुम्ही गेलात तर आतमध्ये जे काही आपले लवबर्ड आहेत ते सुद्धा तशीच विष्ठा करतात, त्याच्याने विशेष काहीच नाहीये. कबुतरांची जी विष्ठा आहे त्या विष्ठेचा उपयोग हा गन पावडर करण्यासाठी सुद्धा झाला. युरोपमध्ये, चायनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्याची जी विष्ठा आहे ती विष्ठा कलेक्ट करून त्याच्यामधनं जो ज्वलनशील पदार्थ आहे तो वेगळा काढला जातो आणि त्याचं गन पावडर बनवलं जाईल. ऑफकोर्स हे परत शंभर वर्षापूर्वी आहे. सो ह्या ह्या जो पक्षी आहे ह्या पक्षाची खूप खूप वेगवेगळे गुण आहेत. ह्या पक्षाला अत्यंत एक्स्ट्रॉर्डिनरी असा हा पक्षी आहे. तर मंडळी, तुम्ही ह्याची अजून अजून माहिती घ्या. तुम्हाला काय माहिती असेल तर मला सांगा, पण मुद्दामून किंवा उगाचच काहीतरी चुकीचं नॉलेज घेऊन चुकीच्या गोष्टींचा भडमार करू नका. मी जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट सांगतोय तेव्हा प्लीज तुम्ही मी काय बोलतोय त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवायची काही गरज नाही आहे. तुम्ही ह्याच्याविषयी अजून नक्की माहिती काढा. फ्री इंटरनेट आहे, फ्री पुस्तक आहे, तुम्ही बघा, चाळा आणि तुमची तुम्ही माहिती घ्या. धन्यवाद. भेटू आपण सगुणा बागेमध्ये कधीतरी.